नमस्कार, Definite Desire Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या सर्वांचे स्वागत करते. मी श्रावस्ती. खूप दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाही, तर काही अडचण होती त्यामुळे आपले व्हिडिओ येऊ शकले नाही. आता मात्र रेग्युलर येतील. जर तुम्ही तलाठी भरतीची तयारी करत असाल किंवा सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण बघत आहोत महाराष्ट्रातील समाजसुधारक. महाराष्ट्रातील समाजसुधारक म्हटले की सर्वात आधी जर एखादं नाव येत असेल ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले हे खूप मोठे समाजसुधारक होते. त्यांनी जे स्त्रियांसाठी शिक्षणासाठी जे काम केलं ते कुठेही कुठल्याही बाबतीत अतुलनीय आहे. एकदमच चांगलं म्हणजे स्त्रियांना खूप जे गरजेची गोष्ट होती आजच्या काळामध्ये शिक्षण किती महत्त्वाचं आहे ते आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि तोच अधिकार किंवा त्याच मुलींना शिक्षणाचा अधिकार महात्मा ज्योतिबा फुलेमुळे मिळाला. चला तर मग बघूया आपण आपल्या ज्योतिबा फुले यांच्याबद्दल माहिती. तर सर्वात पहिले बघूया की ज्योतिबा फुले यांचा जन्म कुठे झाला. ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला 11 एप्रिल 1827ला. केव्हा झाला? 1827ला, पुणे कटगुण येथे. कुठे झाला महात्मा फुले यांचा जन्म? 11 एप्रिल 1827 रोजी कटगुण पुणे जिल्ह्यात झाला. ठीक आहे, आता बघूया आपण त्यांच्या कार्याबद्दल. त्यांचं सर्वात मोठं कार्य म्हणजे त्यांनी 3 जुलै 1848ला भारतातील पहिली मुलींची शाळा तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यात पुणे येथे सुरू केली. कुठे सुरू केली? तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यात. किती? 3 जुलै 1848ला. तर ही भारतातील पहिली शाळा आहे बरं. यावरूनच समजून घ्या की त्यांनी स्त्री शिक्षणासाठी किती मोठं कार्य केलेलं आहे. चला आता बघूया आपण त्यांच्याबद्दल पुढील माहिती. 17 सप्टेंबर 1851 मुलींची दुसरी शाळा कुठे खोलली? रास्तापेठेत. तर 15 मार्च 1852 रोजी वेताळपेठमध्ये मुलींची तिसरी शाळा महात्मा फुले यांनी खोलली. त्यानंतर 1 मे 1852, किती? 1 मे 1852 अस्पृश्य लोकांसाठी त्यांनी शाळा खोलली. कोणासाठी? अस्पृश्य लोकांसाठी. त्यांनाही शिक्षणाचा अधिकार हा आहे असे ते मानत होते आणि खरंच सर्वांना शिक्षणाचा अधिकार हा आहेच. 1 मे 1852 रोजी अस्पृश्यांसाठी त्यांनी शाळा खोलली आणि 1852लाच त्यांनी पुना लायब्ररी ती देखील खोलली. पुना लायब्ररी ही देखील म्हणजे दलित वाचनालय म्हणजेच पुना लायब्ररी त्यांनी खोलली. 1855ला पहिली प्रौढशाळा खोलली, म्हणजे रात्रीची शाळा, रात्रशाळा, प्रौढ लोकांसाठी शाळा, पहिली प्रौढशाळा 1855ला. आणि 1863 जानेवारी 1863मध्ये त्यांनी बालहत्या प्रतिबंध गृह हे खोललं. तर हे बालहत्या प्रतिबंध गृह हे कशासाठी खोललं? ज्या विधवा महिला असतात किंवा अनाथ मुलांच्या संगोपनासाठी हे खोलण्यात आलं होतं. म्हणजे विधवांनी येथे या, सुरक्षितपणे बाळंत व्हा, असे सर्व काही गुप्त ठेवला जाईल असं या बालहत्या प्रतिबंध गृहाबद्दल होतं. तर इथेच 1865मध्ये काशीबाई या महिलेनं मुलाला जन्म दिला आणि त्यांचाच तो मुलगा यशवंत महात्मा फुलेंनी दत्तक घेतला समोर जाऊन. कोणी? काशीबाई या महिलेने तिथे एका मुलाला जन्म दिला आणि त्यांचाच तो यशवंत नावाचा मुलगा महात्मा फुलेंनी पुढे जाऊन त्याला दत्तक घेतलं. चला तर आता आपण समोर बघूया की महात्मा फुलेंनी आणखी काय काय केलेलं आहे. बघा, महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली? 1873 सप्टेंबरमध्ये. सप्टेंबर महिन्यात 1873 साली महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. तर या सत्यशोधक समाजाचे काय म्हणते ब्रीदवाक्य काय होते? सर्वसाक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी. या ब्रीदवाक्यावरून समजायला येते की हे काय म्हणते बा, हे जे सत्यशोधक समाज आहे हा कशासाठी स्थापन करण्यात आलेला होता. तर याचा मेन उद्देश होता की स्त्री शूद्र यांना साक्षर करणे, तसंच ब्राह्मणाच्या पिळवणुकीपासून सोडवणे. म्हणजे आता आपल्याला माहीतच आहे की आपण जर ब्राह्मणाकडे गेलो तर ब्राह्मण आपल्याला काय काय उपाय तापाय काय काय सांगते, तेच आपल्या याच्यात काय म्हणते दोष सांगते आणि तेच त्याच्यावर उपाय सांगते. हे खरंच खरं असते का? खोटं पण असते ना. तसंच सर्वसाक्षी जगतपती म्हणजे का की जो जगाला चालवणारा आहे तो सर्व साक्षी आहे, त्याला सर्वच माहीत आहे, मग त्याला कोणाची मध्यस्थी कशाला हवी? या ब्रीदवाक्यावरूनच समजायला येते आपल्याला की हे कशासाठी केलेलं आहे. खरं म्हणजे सत्यशोधक समाजाने सामाजिक गुलामगिरी विरुद्ध आवाज उठवला आहे, सामाजिक गुलामगिरी विरुद्ध. तर आता आपण नेक्स्ट बघूया की महात्मा फुले यांनी कोणकोणते ग्रंथ लिहिले. आपण हे महात्मा फुलेबद्दल अगदी थोडक्यात माहिती घेतो बरं का.
आता आपण बघूया की महात्मा फुलेंनी कोणकोणते ग्रंथ लिहिले आहे किंवा काय रचना केलेल्या आहेत. महात्मा फुलेंनी केलेली ग्रंथरचना आपण बघत आहोत. तर महात्मा फुलेंनी तृतीय रत्न हे नाटक लिहिले. कोणते? तृतीय रत्न हे नाटक लिहिले. तृतीय रत्न या नाटकामध्ये शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे असा संदेश या नाटकामधून देण्यात आलेला होता. तर काय म्हणते, ब्राह्मणाचे कसब हे पुस्तक महात्मा फुले यांनी लिहिले. ब्राह्मणाचे कसब या पुस्तकामध्ये त्यांनी ब्राह्मणांकडून होणाऱ्या पिळवणुकीवर प्रकाश टाकलेला आहे. तसंच शिवाजी महाराजांवर त्यांनी पोवाडा देखील लिहिलेला आहे. तसेच त्यांनी अस्पृश्यांची कैफियत हे पुस्तक लिहिले आहे. त्यामध्ये अस्पृश्यांवर होणारा अत्याचाराबद्दल आणि अन्यायाबद्दल माहिती दिलेली आहे. तसंच त्यांनी शेतकऱ्याचे आसूड या पुस्तकामध्ये शेतकऱ्याच्या दुःखाला वाचा फोडलेली आहे. रयतवारी पद्धतीच्या दोषाला वाचा फोडलेली आहे. तसंच त्यांनी इशारा हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्यांच्या ग्रंथरचनेमध्ये हे सत्सार 1 आणि सत्सार 2 हे देखील महत्त्वाचे आहे, कारण की सत्सार 1मध्ये ब्राह्मणो व प्रार्थना समाजावर टीका केलेली आहे. त्यांनी सत्सार 1मध्ये ब्राह्मणो आणि प्रार्थना समाजावर टीका, तर सत्सार 2मध्ये पंडिता रमाबाई आणि ताराबाई शिंदे यांच्यावर टीका करणाऱ्या वृत्तपत्रांचा समाचार त्यांनी घेतलेला आहे. यामध्ये त्यांनी टीका केलेली आहे. तर दुसऱ्या याच्यामध्ये पंडिता रमाबाई आणि ताराबाई शिंदे यांच्यावर ज्यांनी टीका केली त्या वृत्तपत्रांचा त्यांनी समाचार घेतलेला आहे. आणि त्यानंतर त्यांनी लिहिलेला आहे सार्वजनिक सत्यधर्म. कोणतं लिहिलं आहे? सार्वजनिक सत्यधर्म. यामध्ये त्याने विश्वकुटुंबाची कल्पना मांडली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या ग्रंथरचनेमध्ये गुलामगिरी हे देखील आहे. हे प्रश्न उत्तर स्वरूपात आहे. हा ग्रंथ अमेरिकेतील गुलामगिरी विरुद्ध लढणाऱ्या जनतेस अर्पण केलेला आहे. तर ही होती महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेल्या ग्रंथांबद्दल माहिती. काय होती? महात्मा फुले यांनी लिहिलेल्या ग्रंथांबद्दल माहिती. आणि महात्मा फुले यांचा बद्दल आपण थोडक्यात माहिती बघितलेली आहे. महात्मा फुले यांच्या पत्नीचे नाव काय होते? तर सावित्रीबाई फुले. याबद्दल तर सर्वांनाच माहिती आहे आणि त्यांच्या कामाबद्दलही माहिती आहे. महात्मा फुले यांचा मृत्यू 28 नोव्हेंबर 1890 साली झाला. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवणार आहोत, कारण की मधामध्ये आवाज करून आपल्याला डिस्टर्ब होत आहे. ठीक आहे, तर महात्मा फुलेबद्दल एवढी माहिती मला वाटतं पुरेशी आहे, कारण की जे तलाठीचा मागच्या वेळेला जे पेपर झाले होते त्यामध्ये पुस्तकांबद्दल भरपूर माहिती विचारण्यात आलेली होती. तसेच त्यांनी काय म्हणते बा समाजसुधारकांनी केलेल्या स्थापना, कोणते कोणते गृह, कोणते समाज स्थापन केले याबद्दलसुद्धा माहिती काय म्हणते विचारण्यात आलेली होती आणि पुस्तकांबद्दल तर विचारण्यात आलीच आलेली होती. त्यामुळे याकडे नीट लक्ष द्या, व्यवस्थित लक्षपूर्वकरित्या त्याला लर्न करा आणि हो, वेळ वाया घालू नका, अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा. ठीक आहे, चला गुड बाय.